इधर चली मैं उधर. मेसेज आला मैत्रिणीचा. आपल्या अंबाजोगाईमध्ये ऑफर ऑफर ऑफर. भया, काय भारी सेल लागलाय. सासूबाईला न सांगताच जाते पटकन. चला लवकर. बया, काय लक लागले आज, 500 रुपये दोन चपला. सासू तर लय खुश होईल माझ्यावर. चला लवकर दाखवते तिला जाऊन. हो बाई, तुझं नशीब लय चांगलं आहे. आमचं काय बाई, माझी सून तर नुसती दिवसभर फिरायलेली असती बघ आणि संध्याकाळच्या टायमिंगला घरी आल्यासारखं करते. अगं, 2 घंटे झाले तिनं बाहेर गेली, ती बी न सांगता गेली, मला बी सांगितलं नाही. लेकाला विचारलं तर लेक बी म्हणला मला काय माहिती कुठे गेली की म्हणून. आता काय माहिती कधी येतील काय नाही ती. हे थांब थांब, आली आली. ठेवू का, ठेवू का? चला बया. ए सुन बाई, कुठे गेलतीस का? अहो सासूबाई, मी ना मंडीमध्ये गेलते बघा. आज माझं लय लक लागलंय. कसं काय, कसं काय म्हणजे? मंडीमध्ये होता बघा आज चपलाचा सेल, तिथून मी 500 रुपयात दोन चपला घेऊन आले. काय म्हणतेस तू, 500 रुपयात दोन चपला? दाखव दाखव, कसली आहे ती. हे बघा सासूबाई, हिलची चप्पल आणली, कसली भारी आहे. भारी भारी. दुसरी दाखव, दुसरी दुसरी चप्पल. हे बघा, ही दुसरी चप्पल. हा, अगे दलिंदर, ही 250ला आणि ही 250ला, अशा तुला दोन चपला लावल्या, तुला काय जोड दिली नाही चपलाची? 250ला.